ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
या पुरंदर हवेलीचे लोकनेते, पुरंदरचा स्वाभिमान नामदार विजयबापू शिवतारे यांना मी विनंती करतो की आपण या महायुतीच्या मेळाव्याला मार्गदर्शन करावं.
परमपूज्य भगवा ध्वज, संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या परिसस्पर्शामुळे पुरंदरच्या आपल्या दुष्काळी भागात गाईच्या गोठ्यात आणि उपाशी आईच्या पोटी जन्म घेतलेला विजय शिवतारे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापर्यंत पोहोचू शकला, ते वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, परमश्रद्धेय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या स्मृतीस अभिवादन करत शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना वंदन करत एका ऐतिहासिक क्षणाची पुरंदरचा प्रत्येक शेतकरी, प्रत्येक नागरिक दादा गेली पंचवीस वर्ष वाट बघत होता, तो क्षण दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आम्हाला आलाय. आणि गेली चाळीस पस्तीस वर्ष जे या पवारांनी आम्हाला फसवलंय त्याचे उपटे काढण्याची संधी ती पुरंदरच्या जनतेला आज आली आहे. आज सगळ्यात आजपर्यंत दादा खऱ्या अर्थाने फिक्सिंगच आहे. पहिल्यांदा प्रामाणिकपणे लोकशाही पद्धतीने मुख्यमंत्री महोदय आणि आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रामाणिकपणे एक स्थानिक उमेदवार बारामती लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदा दिला. नाहीतर मग कधी मुंबईचा, कधी पुण्याचा, कधी कोण, कधी कोण, ओळख ना पाळख सगळं असं मग आम्ही समजायचो फिक्सिंग, जाऊ द्या मग आता काय करायचं. आणि मग प्रचाराची धुरा सुद्धा अशीच असायची, हे कोण आले, हे बाहेरून आले, ते कुठून आले, ते तिकडून आले, ते मुंबईतून आले, आपण तर इथले आहोत, असं म्हणत लोकांची दिशाभूल व्हायची. खरं सांगतो दादा, मला वाटत नाही महाराष्ट्रात जेवढी पुरंदरची उपेक्षा आणि फसवणूक पवारांनी केली आहे तेवढी पवारांनी फसवणूक अख्ख्या महाराष्ट्रात दुसरीकडे कुठे केलेली नसेल. आम्हाला फसवलं ना, गुंजवणीचं धरण आपल्या युतीच्या काळामध्ये सुरू झालं. दुर्दैवाने एकोणीसशे नव्याला आमचं सरकार गेलं आणि जे सोडून पडलं होतं आठ टक्के काम फक्त झालं होतं. त्यावेळेस पंधरा वर्षात एक वीट देखील लावली गेली नाही. प्रदीप सर, या वास्तवाचे तुम्ही पत्रकार, तुम्ही देखील साक्षीदार आहात. हे सरकार आलं आणि त्या प्रचाराच्या दरम्यान देखील आम्ही हेच म्हणत होतो की कदाचित नियतीच्या मनात असं असेल, या करंट लोकांच्या हातात पूर्ण सत्ता असताना सुद्धा गुंजवणीच्या धरणाला एक वीट लागू शकली नाही. नियतीच्या मनात असेल की कदाचित पुरंदरच्याच व्यक्तीच्या हातून हे काम व्हावं आणि तसंच झालं. जलसंपदा राज्यमंत्रीपद मला मिळालं. दोन वर्षांच्या आत बाकीचं ब्याऐंशी टक्के काम दादा आपण पूर्ण केलं. देशातलं सगळ्यात शीघ्रगतीने पूर्ण झालेलं धरण, fastest completion of dam in the whole history of India म्हणून मानांकन मिळालं. आमचं धरण पूर्ण झालं. धरण पूर्ण झाल्यानंतर परत आमची टीका करत होते, पाणी कुठे येणार आहे? मुख्यमंत्री महोदयांनी सर्व मंत्रिमंडळाने एक हजार सतरा कोटीची पाईपलाईनची टेंडर देखील निघालं. आता हे संपल्याबरोबर, आपली आचारसंहिता संपल्याबरोबर तुमचा पायगुण असेल कदाचित कोणताही, तुम्ही तिथे खासदार म्हणून असाल आणि गुंजवणीच्या खोऱ्यातलं भूमिपूजन दादा असतील, मुख्यमंत्री असतील आणि पीएम असतील, या सगळ्यांना आम्ही जाणून बुजून मुद्दाम बोलवणार आहोत की पीएम साहेबांचं जे स्वप्न होतं पर क्रॉप मोर क्रॉप, बावीस हजार हेक्टरला ड्रीप इरिगेशन विजेशिवाय पाणी देणारी देशातली ही पहिली योजना होत आहे. ही मग ती अगोदर का पंधरा वर्ष झाली नाही याचं उत्तर अजित पवारांनी, शरद पवारांनी पुरंदरच्या जनतेला द्यावं. दादा, आमचं धरण नाही पूर्ण केलं, धरणातलं चार टीएमसी पाणी अधिकृतपणे ठराव करून साठ टक्के बारामतीला आणि चाळीस टक्के फलटणला आणि अकलूजला रेकॉर्डवर आहे. पत्रकारांनी छापावं, मराठवाडा केलंय आणि त्याचं उत्तर जाहीर द्यावं की तुम्ही आमचं पाणी पंधरा वर्ष पळवलं की नाही. आणि म्हणून आज काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र जरी झाले असेल त्यांना पुरंदरमध्ये मत मागण्याचा नैतिक अधिकार नाही की तुम्ही लोकांची फसवणूक केली आहे. काँग्रेसने देखील फसवणूक केली, तुम्ही सत्तेत होता, तुम्ही का हा विषय मांडला नाही त्यावेळेस? तुम्ही का पाणी पळवताना ऑब्जेक्शन घेतली? तुम्ही धरण पूर्ण करण्यासाठी काय केलं? आता काँग्रेसचे लोक सांगतायत आम्ही एकत्रितपणे प्रचार करू आणि सुप्रियाताईंचं काम करू. तुम्ही नेते सगळे एक व्हा.
पुरंदरची जनता शंभर टक्के महायुतीच्या पाठीमागे उभी राहणार आहे. जरा सुद्धा त्याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. दादा, तुमच्या आशीर्वादाने आमची इमारत प्रशासकीय इमारत, मी टीका केली होती त्या काळामध्ये, किती अन्याय आमच्यावर केला. मस्तानीचा पडका वाडा, आमचं तहसील कार्यालय, आणि म्हणून त्यावेळेस मी दोन हजार नऊ ला मी टीका केली होती, हे बघा बारामतीचं प्रशासकीय प्रशस्त इमारत आणि ही बघा आमची प्रशासकीय इमारत, मस्तानीचा पडका वाडा. आणि खाली मी टीका लिहिली होती, जर बाजीराव पेशव्यांनी प्रेम केलं नसतं आणि जर मस्तानीचा वाडा इथे बांधला नसता तर कदाचित पुरंदरचा आमचा तहसीलदार बटेश्वर मंदिराच्या प्रांगणात बसला असता, दुसरी जागा नसती. दादा, टीका केली, पण आज तुमच्या आशीर्वादाने राज्यातली तालुका लेवलची सगळ्यात मोठी बावन्न हजार स्क्वेअर फीटची इमारत पूर्णपणे उभी राहिली आहे. त्याला सुप्राला देखील आपण मदतीला पैसे दिले आणि विधानसभेच्या अगोदर त्या इमारतीचं देखील उद्घाटन आपल्याच हस्ते आम्ही घेऊ. प्रशस्त इमारत, रेस्ट हाऊस, धान्य गोडाऊन, क्रीडा संकुल, नवीन पंचायत समितीची इमारत, नवीन त्याचं फर्निचर, हॉस्पिटल, जेजुरी ग्रामीण रुग्णालय. आपण विश्वास सुद्धा ठेवणार नाही दादा, मंत्री आले होते आणि आरोग्यमंत्री म्हणे की हे ग्रामीण रुग्णालयाच्या निकषात बसत नाही, बापू तुम्ही काय केलं? एक कोटी ऐंशी लाखाची अद्ययावत मशिनरी आपण त्याच्यात, डिजिटल एक्सरे पासून ते लेबर रूम पासून अद्ययावत काम केलं. मिनिस्टर म्हणताना देखील हे त्याचं आश्चर्य वाटतं. सांगण्याचा हेतू एवढाच की हे आज जे होऊ शकलं या चार वर्षामध्ये महायुतीच्या आणि भाजप आणि सेनेच्या सरकारमधून, हे शरद पवार आणि अजित पवार तुम्ही गेल्या पंधरा वर्ष का केलं नाही, का मला फसवलं पूर्ण सत्ता असताना, हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून अनेक उदाहरण, एकोणीसशे एक्क्याण्णव साली पुरंदरची अशीच फसवणूक झाली. पवार साहेबांनी सांगितलं, हा माझा पुतणे अजित पवार, एक्क्याण्णवच्या अगोदर मी आपल्याला सांगू इच्छितो, अजित पवार सायकलला कॅन बांधून दूध विकत होते, दूध घे दूध घालायला जायचे, दूध घालणारे अजित पवार, त्यांना शरद पवारांनी सांगितलं माझा पुतणे आहे, मदत करा. प्रचंड बहुमताने आम्ही त्यांना निवडून दिलं, खासदार केलं. आणि एका भ्रष्ट नेत्याचा जन्म आम्ही घालण्याचं पाप आम्हीच बारामतीकरांनी केलं. त्याचे उलटे त्याचा परिमाण करण्याचा वेळ आज आलेला आहे. जे पाप आम्हीच केलं, सिंचन घोटाळ्यापासून जिथे तिथे घोटाळे, हे सगळं पाप करण्याचा सगळ्यात मोठा महामेरू भ्रष्टाचाराचा कोण असेल तर ते अजित पवार. आणि त्या अजित पवारांना पहिल्यांदा राजकीय जन्म खासदार म्हणून आम्ही तुम्ही दिला, त्याचं परिमार्जन करण्याची आता वेळ आली आहे. आता पुढे तिकडे मावळा आणखी त्यांचा एक मोठा, आणि म्हणून मी म्हटलं मावळामध्ये होतो बाळासाहेबांची की बाळासाहेब जी चूक आम्ही केली ती तुम्ही आता इथे करू नका, लोकांना सांगा, नाही तर आणखी एका बाकासुराचा जन्म व्हायचा.
जी आज कामं आमची झाले, साडेसहा हजार एकरवर नवीन एम I D C प्रस्तावित आपण केले. W L L Konecranes, A G C L, Praj, Berger sale, Berger paint, Bharat Forge, Indian, सगळे मोठे मोठे प्रोजेक्ट दादा आम्ही आणले. तीनशे तीनशे चारशे चारशे कोटीचे, नऊ ते दहा हजार मुलांना नोकऱ्या नवीन मिळालेल्या. याच्या अगोदर दोन हजार दोनच्या अगोदर बारीक सारीक ओंगे बोंबल्याची कंपनी एक I S F limited सोडली तर एकही मोठी कंपनी नाही. जे आम्ही करू शकलो ते तुम्ही का केलं नाही? पंधरा वर्ष का फसवलं तुम्ही आम्हाला? तुम्ही पंतप्रधान पदाच्या पदापर्यंत जाण्यासाठी तुम्ही हुशार असाल तर धीरूभाई अंबानी म्हणा किंवा आणखी काय म्हणा, पण पंतप्रधान पदापर्यंत जायचं असेल तर गोरगरिबांचे आशीर्वाद लागतात. आणि मग एक षष्टमांश आशीर्वाद पुरंदरने बारामतीपेक्षा दोन वेळा जास्त मतं तुम्हाला दिली, तरी तुम्ही आमची फसवणूक केली. त्या एक षष्टमांश जे काही तुम्हाला त्या पदापर्यंत पोहोचवण्याचं काम जे केलं होतं त्याचा एक षष्टमांश वाटा पुरंदरचा असताना तुम्ही आमच्याशी अन्याय केला, विश्वासघात केला आणि त्या विश्वासघाताचं उलटं काढण्याचं काम हे आता पुरंदरची जनता केल्याशिवाय राहणार. किती नेते एक होऊ द्या, बारीक सारीक लोकांना फोन सुरू झाले, मोठे मोठे नेते फोन करतात, पत्रकार मंडळींना सगळ्यांना माहिती, घरातले लोक पन्नास मतदान ज्यांच्याकडे त्यांनाही फोन. पण लोक आता फसणार नाही, मी आपल्याला खात्री देतो. हा ऐतिहासिक क्षण निश्चितपणे वैयक्तिकरित्या आम्हाला काय कोणाचं वैर नाही, म्हणून आमच्या लोकांना फसवलंय. बारामती मतदारसंघातलं कुठचं असं काम दाखवा, मुद्दाम लिहा पत्रकारांनो. त्यांनी बारा वर्ष त्यांनी खासदारकी केली, दोन वर्ष राज्यसभा, दहा वर्ष लोकसभा. इंदापूरमध्ये काय मोठा प्रकल्प आणला सांगा, पुरंदरमध्ये काय आणला म्हणून सांगा, भोरला काय आणला म्हणून सांगा, मुळशीमध्ये काय आणला म्हणून सांगा, वेल्ह्यामध्ये काय आणलं म्हणून सांगा, हवेलीमध्ये काय आणलं म्हणून सांगा. दादा काल मी त्या फुरसुंगीमध्ये होतो. पासष्ट हजार मतदान असलेल्या गावात पंधरा वर्षात एक सिंगल नया पैसा यांनी टाकला नव्हता, एक सिंगल नया पैसा. या शासनाच्या माध्यमातून नव्वद कोटीचं कॅपिंग, त्र्याण्णव कोटीची फुरसुंगीची पाणी पुरवठा योजना, आपल्या माध्यमातून मंतरवाडी ते खडी मशीन चौक ह्यांनी पाप केलं होतं. ते पुण्यामध्ये ट्रॅफिक कमी व्हावी म्हणून सगळं तीन राष्ट्रीय महामार्गाचं ट्रॅफिक बाह्य मार्गावर आणलं आणि मंतरवाडी ते खडी मशीन चौकामध्ये लोकांना नरक यातना भोगाव्या लागल्या. काही केलं नाही. तुम्हाला मी सांगितलं, मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं, आणि पहिल्यांदा दोन हजार तीन पासूनचं सरळ ट्रॅफिक फिरवलेलं, त्याचं चौपदरीकरण आणि कॉन्क्रिटीकरण आपल्या हातून घडत आहे. पूर्णपणे आता काम होतं आणि हे काम करत असताना आता काम होताना त्रास होणार आहे, चौपदरीकरण होत आहे, कॉन्क्रिटीकरण होत आहे, दीड दीड फुटाचं कॉन्क्रीट रस्त्यामुळे वेळ लागतोय. तिथे आमच्या खासदार मॅडम जात आहेत, लाईव्ह सेफ्टी करतायत आणि मग मोटरसायकल ठेव ठेव ठेव, धूल धूल बहुत आ रही है तुम्हारे, तकलीफ हो रही है तुम्हारे. अरे कुणामुळे झाली तकलीफ? तुमच्यामुळे झाली.
लोकांचा गैरसमज करत करत आहे. तुम्ही हे पाप केलं ते फेडण्याचं काम युतीचं शासन करत आहे. आणि परत तिथे सेल्फी घ्यायची आणि नाटक करायचं. दादा, या ग्रामीण रुग्णालय अत्यंत अप्रतिम ग्रामीण रुग्णालय बांधलं आम्ही, मटेरियल म्हणजे सगळ्या मशिनरी सकट. बारा तारखेला त्याचं उद्घाटन जाहीर झालं. आरोग्यमंत्री येत आहेत, पेपरला रिव्ह्यू झाले आणि दहा तारखेला आमच्या खासदार मॅडम हॉस्पिटलचं काम डिले झालं म्हणून घंटानाद करायला तिथे. किती लोकांना फसवा. रस्त्याचं काम सुरू होत आहे जेजुरी ते मोरगाव आणि यवत, किती एकशे ब्याऐंशी कोटी छप्पन लाख अॅन्युटीचं काम झालं आणि काम सुरू होत आहे दहा दिवसामध्ये. हे माहीत पडल्याबरोबर चार पाच मगरमच्छांना घेऊन सेल्फी, खड्ड्याची सेल्फी. आणि आपणही पत्रकार ते सगळं छापलं होतं. एखादं काम पूर्ण करायला आणि मंजूर करायला सहा सहा आठ आठ महिने लागतात. त्यांनी सेल्फी घेतली की लगेच चार दिवसात काम सुरू. आणि म्हणून उपवासात पण मी त्यावेळेस सांगितलं होतं की सुप्रियाताई आता इकडे तिकडे शोधू नका, पुढची कामं काय काय आहेत त्याची लिस्टच मी तुम्हाला देतो, तिथे जाऊन सगळ्या सेल्फी काढा. आणि हे करत असताना तुम्ही एक काम करा, आमच्या कामाच्या तुम्ही सेल्फी टाकताय टाका, तुम्ही काय काम केले त्याच्या सेल्फी मला पाठवा. एकही सेल्फी पुरंदरच्या आणि कुठच्याही लोकांना येऊ शकली नाही. प्रदीप सर, तुमच्या त्या युट्यूब चॅनलला एका काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्याने उत्तर दिलं, काही काम होऊ शकत नाही. पण काय उत्तर दिलं? खासदारांचं काम फक्त धोरणात्मक निर्णय घ्यायचा असेल आणि त्याच्यामुळे कामं काही फक्त धोरणात्मक संसदपटू झाले. अरे आमच्या ताटात काय पडतं? आढळराव साडेनऊ हजार कोटीची कामं करू शकतात, बारणे आठ हजार कोटीची कामं करू शकतात, तर मग तुम्ही काय फक्त छत्री वाटप, सायकल वाटप, पाण्याची मशीन वाटप, काय सगळं व्हायरल झालं, चप्पल वाटप. ही कामं तर गणपती मंडळाचे अध्यक्ष करतात आमचे सगळे. हा हा केसावर फुगे. त्यामुळे दादा आमची खंत आहे, कोणी किती फोन करू द्या आणि कोणी काय करू द्या, पुरंदरचा प्रत्येक मतदार स्वाभिमानी मतदार आता हा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्ही पंचवीस ते तीस हजाराचं लीड तुम्हाला देणार म्हणजे देणार कोणत्याही परिस्थितीमध्ये. आज तुम्हाला थोडासा जोश थोडा कमी दिसतो, त्याचं कारण सांगतो. आमचा विनोद तिगरे नावाचा एक इंजिनियर पोरगा, अतिशय सोशल मीडिया चालवणारा प्रचंड हुशार पोरगा, त्याची मिसेस एका मोठ्या कंपनीची एच आर एच आरची प्रमुख आहे. आणि काल हे सगळं शेवटचा मेसेज त्याने दिला नरेंद्र, सोशल मीडिया की उद्या पाच वाजता चंद्रकांत दादा येणार आहेत आणि तिथे युतीची सभा आहे. आणि त्याच्यानंतर पाऊण तासानंतर त्याचा ऍक्सिडेंट झाला, ऑन the spot तो गेला. आणि त्याच्यामुळे पलीकडच्या भागातली सगळी मंडळी आज आमची थोडीशी थोडी दुःखात. पण निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला आश्वासित करू इच्छितो, कोणत्याही परिस्थितीमध्ये कितीही गोड बोल, मला तर पुरंदर बरेच लोक बोलतो, कदाचित बापू तुमच्यापर्यंत सुद्धा लोण येईल, माझ्यापर्यंत येणार नाही. तो काही ठिकाणी आता फुरसुंगीमध्ये तसे अनेक प्रयत्न झाले आणि मग काल मी फुरसुंगीमध्ये मिटिंग घेतल्यानंतर खडसावून सांगितलं सर्व शिवसैनिकांनी भाजपच्या लोकांनी, जाऊन बाजूला सुद्धा उभं राहायचं नाही. रोहित पवार करतायत काय? गावात जायचं कुठच्याही शिवसेनेचा प्रमुख कार्यकर्ता कुठचा आहे त्याला भेटायचं, पवाराचा मुलगा आहे बाबा, चला ठीक आहे, जवळ घ्यायचं, फोटो काढायचा आणि व्हायरल करून टाकायचं. अशा प्रकारचे संभ्रम करतात. आणि म्हणून काल मी वॉर्निंग दिली, निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत, मतदान होईपर्यंत कुणीही राष्ट्रवादी काँग्रेसचं काही तुमचं नातं गोतं असेल ते निवडणुकीच्या नंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये कुणाच्याही घरी राष्ट्रवादीचा आणि तुमचा काँग्रेसचा माणूस घरात आलेला नाही पाहिजे, ना त्याच्याबरोबरचे फोटो पाहिजे. तुम्हाला बदनाम करतील आणि परत मतदारांना संभ्रमित करतील. आणि म्हणून काल केशव मी अगदी क्लिअर कट सांगितलं सगळं की कुठच्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारच्या प्रलोभनाला बळी पडायचं नाही. आणि एक मुठे म्हणजे मला खात्री आहे किती सगळे मोठे मोठे लोक एकत्र होते, सगळे नेते, प्रत्येक दादा प्रत्येक गावात कमीत कमी पाच दहा नेते. चाळीस वर्षात त्यांनी लोकांना काही दिलं नाही, पण टग्यांना बाकी कुणाला सभापतीपद दिलं, कुणाला जिल्हा बँकेचं पद दिलं, कुणाला जिल्हा परिषद दिली, कुणाला अध्यक्षपद दिलं, म्हाडाचं अध्यक्षपद. पंधरा वर्ष वीस वर्ष सतत लालुकी आमच्या या पुरंदर मतदारसंघात कायम ठेवली, फक्त नेत्यांचं भलं केलं आणि लोकांची फसवणूक केली. आणि म्हणून मुद्दाम मी सांगू इच्छितो सर्व पत्रकार मंडळी, काल मी बोललो अजित पवारांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये मला लाज वाटते की पुरंदरची माणसं अशा प्रकारचा अपमान सहन करून घेतात. हे राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते जिल्हा प्रमुखांपासून सर्व असताना अजित पवारांनी भर सभेमध्ये स्टेजवरून निर्भत्सना केली. तुमची लायकी किती आहे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही घंटा वाजवायच्याही लायकीचे नाही, अशा प्रकारचं. आणि मग नंतर बोलले देवळात गेला. आणि परत बोलते मला तुमच्याकडे कशाला यायचंय, मला काय तुम्हाला आमदार आमदाराची टीम मागायची, मला तुम्हाला काय उपमुख्यमंत्रीपद मागायचं, तुमचं काय संबंध आहे? अशा प्रकारची निर्भत्सना केली. मी राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सुद्धा सर्व जे मतदार आपल्या गावागावात असतील त्यांना हे सांगा, ही संधी आली आहे, या संधीमध्ये केलेला सगळा अपमान आमचा केलेला, कधी कुणाला म्हातारा बैल बोलतील, कधी कुणाला काय बोलतील, कधी कुणाला आचारी बोलतील, असं गृहीत धरून चालले पवार साहेब. कुणाला यावं नाही पुरंदरच्या कुठच्याही नेत्याला काही बोल, अरे दिवाळीला भेटायला गेल्यानंतर सुद्धा आणि मग आले दुष्काळी भागातली माणसं.
आज दुष्काळी भाग आमचा नाही. आम्ही जाहीर केलं, दुष्काळात जन्मलो परंतु दुष्काळात मरणार नाही. आणि आज तसं चित्र झालंय. बंधारे पुरंदर उपसा पूर्ण केली आपण, गुंजवणी पूर्ण होत आहे, त्रेसष्ट कोटीचे बंधारे झाले. तेराशे एकोणपन्नास शेततळी, राज्यातील सगळ्यात जास्त शेततळी ही पुरंदरमध्ये आम्ही केली. अंजीर, सीताफळ, चिक्कू सर्व प्रकारचे हॉर्टिकल्चर सगळं होत आहे. आणि म्हणून या स्वाभिमानी जनतेला आम्ही स्वतःचं स्वराज्य स्थापन करत मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून, उद्धव साहेबांच्या माध्यमातून, चंद्रकांत दादांच्या माध्यमातून जो अन्याय होता तो आम्ही दूर केला. पण जो आम्हाला स्वाभिमान आमचा जो दुखावला होता गेले पंधरा वीस वर्ष, त्याचा हिशोब करण्याची वेळ आली आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी कामाला लागावं. मी तर कमीत कमी पंचवीस तीस पंचवीस हजाराचं लीड सांगतोय, पण त्याही पेक्षा जास्त रेकॉर्ड मतदान हे महायुतीला आणि कमळाच्या कांचनताई कुलला झालं पाहिजे. आणि लक्षात घ्या, कालपर्यंत काही लोक टीका करतात, कालपर्यंत असेल काही भांडणं नसतील, ती वैचारिक भांडणं होती, ती संपली. चोरांच्या हातात सत्ता देण्यापेक्षा आपली घरातली भांडणं बंद. आणि काल उद्धव साहेब अमित शहा साहेबांचा फॉर्म भरायला जिथे गेले त्यावेळेस किती मनाने आम्ही एकत्र झालो आहोत याचं चित्र हे संपूर्ण आहे. आणि म्हणून उद्याचा काळ हा संपूर्ण पुणे जिल्ह्याचा चारीच्या चारी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा विजय होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्याचबरोबरीने दादांनी जे काही स्वप्न पाहिले अजितदादा असताना, चंद्रकांत दादांनी, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी दहाच्या दहा पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारकीच्या सीट आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार. दादांनी मुद्दाम जबाबदारी बारामतीची या संपूर्ण भागाची घेतली आहे, कारण मध्ये पवार साहेबांनी दादांना चॅलेंज केलं होतं, तुम्ही बोलताय एवढे एखादी निवडणूक लढून दाखवा, एखादी आम्ही किती निवडणूक लढू, पण आता खरी तुम्ही बारामतीतूनच जिंकून दाखवा. अशा प्रकारचं एक पण करत आम्ही ही सीट कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकणार म्हणजे जिंकणार अशा प्रकारचा शब्द देतो आणि ते सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.